खिडकी उघडलीत ना की तुम्हाला आरे कॉलनीवरून एवढी मस्तपैकी शुद्ध शुद्ध हवा येते. आपण आलो एका टू बी एच के मध्ये आणि टू बी एच केचा असा प्रशस्त असा हॉल आहे आणि आता तुम्ही बघू शकता इथे छान असा वन बी एच के आणि वन बी एच केचा हॉल पण बघा. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आता आपण आहोत मुंबईमध्ये आणि मुंबईमध्ये आता मी आहे माझ्या बिल्डिंगच्या टेरेसवरती. आणि आज टेरेसवरती आलो याचं रिझन पण खूप सोपं आहे. काय मस्त पावसाळी वातावरण झालंय मुंबईमध्ये आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता ती आहे ती आपली आरे कॉलनी. आणि इकडे माझ्या सोसायटीचे मेंबर पण आहेत, गुप्ते सर आहेत, काळे सर आहेत आणि ज्ञानेश आहेत. आणि आज ना तुम्हाला माझ्या बिल्डिंगच्या टेरेसवरून काय व्ह्यू दिसतो आणि आजूबाजूची टोपोग्राफी आणि थोडंफार आपल्या बिल्डिंगमध्ये आता थोडीच इन्व्हेंटरी बाकी राहिली आहे, तर त्याच्याबद्दल पण बोलूया. Gupte sir, one B H K आणि टू बी एच के आहेत ना काही काही?
हो.
हो, वन
हां, almost three B H K सगळे संपलेले आहेत. ओके, आणि त्याच्यामुळे ते पण आपण बघू, पण आधी तुम्हाला ना व्ह्यू दाखवतो आपल्या या शांतप्रभा बिल्डिंगच्या टेरेसच्या वरून. सो इकडे आपले काळे सर आहेत, ज्ञानेश सर आहेत आणि गुप्ते सरांना तुम्ही ओळखताच लास्ट व्हिडिओ पासून. बरेच जण आजकाल कॉल करतात ते डायरेक्ट गुप्ते सर म्हणूनच बोलायला सुरुवात करतात. तर गुप्ते सर, आपली या बिल्डिंगच्या टेरेसवरती उभे आहोत आणि समोर दिसतोय ती मस्तपैकी आरे कॉलनी. तर काय सांगाल जरा आपल्या व्ह्यू बद्दल या?
आ, मुंबईमध्ये राहून एवढा निसर्गाचा आनंद या बिल्डिंगमधून घेता येतोय, यासाठी आपण खरंच स्वतःला खूप नशीबवान समजलं पाहिजे.
हा,
कारण आज शहरामध्ये आज अ, हिरवळ नष्ट होत चालली आहे. अशा वेळेला इतकी हिरवळ आपल्या घरापासून घराच्या आयसाईटवर असणं हे खरंच याच्यासाठी आम्ही भाग्यवान आहोत आणि येणारे ज्यांनी ज्यांनी बाय बाय केलेत फ्लॅट ते पण भाग्यवान आहेत. तर
येस, कारण तुम्ही बघू शकता जस्ट खिडकी उघडलीत ना की तुम्हाला आरे कॉलनीवरून एवढी मस्तपैकी शुद्ध शुद्ध हवा येते तुमच्या घरामध्ये. ओके, अजून काय पाहिजे? आणि बघा ना, सगळं पावसाळ्यामुळे सगळं छान हिरवागार झालंय. आणि त्याच्याशिवाय सर बघा आता इथे मागेच आपल्या इकडे मेट्रो स्टेशन आहे ना?
हो, एक आहे लाल दिसतंय ते आपलं मेट्रो स्टेशन आहे.
ओके, या सो आपण इथे मेट्रो स्टेशन पण बघू. ओके, सो तुम्ही बघू शकता. सो छान असं मेट्रो स्टेशन म्हणजे कसं आहे की बघा बिल्डिंगवरून कनेक्टिव्हिटी पण सगळ्यात छान आहे, कारण इथूनच वॉकेबल अंतरावरती मेट्रो स्टेशन आहे. आणि जे याच्यासाठी गोरेगाव प्रसिद्ध आहे तर ती म्हणजे आपली गोरेगावची स्कायलाईन. ओके, म्हणजे कोणी एकीकडे आपण जेव्हा वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरून जायचो तेव्हा वेस्टिनची बिल्डिंग ही लँडमार्क होती. ओके, तर ती बिल्डिंग म्हटलं की सगळ्यात उंच बिल्डिंग, पण आता परिस्थिती अशी झाली आहे की तिच्यापेक्षा पण उंच उंच बिल्डिंग आता उभ्या राहिल्यात. समोर बघा तुम्ही मॉर्गन स्टॅनलीची सगळ्यात उंच बिल्डिंग आहे. I think त्याच्या बाजूला जे सगळे ओबेरॉयचे टॉवर आहेत ना सगळे.
हो, ओबेरॉय, एक्सक्विसिट वुड्स सगळे लाईनीत.
ओके, सो तुम्ही बघू शकता. सो आता काय सर, आता ओबेरॉयमध्ये तर काहीच्या काय रेट चाललाय हा ना?
भयंकर. भयंकर.
ओके, आणि त्याच्या अनुषंगाने आपण हार्डली मला असं वाटतं काही मीटरवरती आहोत, तर त्या अनुषंगाने आपले रेट आणि आपली क्वालिटी याच्याबद्दल काय सांगाल?
हो. जे क्वालिटीच्या बाबतीत आम्ही नंबर वन आहोत, कारण आम्ही स्वतःच बनवतो आहोत, स्वतःच सगळं कन्स्ट्रक्शन करतो आहोत. त्यामुळे आम्ही जी क्वालिटी ठेवली आहे विटेचं बांधकाम वगैरे ती नंबर वन आहे, कारण त्याच्यामध्ये आपल्याला कसलंही त्याच्यात अं, काय म्हणतात कमतरता आपल्याला नाही बसली पाहिजे आणि त्याप्रमाणे ते आम्ही बनवलेले आहे.
हा, ओके ओके, आणि अप्रॉक्सिमेट ओबेरॉयमध्ये जो रेट चाललाय त्याच्यापेक्षा आपण किती?
ओबेरॉय त्याच्यात जवळजवळ yes minimum
Twenty thirty percent discount असेल.
वीस टक्के तरी आहे.
मिनिमम minimum
वीस टक्के तर डिस्काउंट आहे आपल्याकडे जी प्राइस आहे ती. आता आपल्याकडे वन बी एच के आणि टू बी एच के आहेत,
वन आणि टू आहे, थ्री ऑलमोस्ट संपलेले आहेत.
संपलेले आहेत सगळे. पण याच्यामध्ये जोडी फ्लॅट कुठचा उरलाय का?
हो, जोडी आहेत ना, टू बी एच केची जोडी आहेत, त्यामुळे ते अवेलेबल.
हां, त्यामुळे ते अवेलेबल आहेत. ओके, सो तुम्ही परत एकदा बघू शकताय, बघा मेट्रो जस्ट चालली आहे. ओके, सो इकडे या साईडला मेट्रो आणि अशी स्कायलाईन आणि असा मस्तपैकी व्ह्यू, अनइंटरप्टेड आपला आरे कॉलनीचा व्ह्यू. अजून काय पाहिजे सांगा?
सेंट पायस कॉलेज
त्या साईडला छोटा काश्मीर दिसतंय आपल्याला त्या व्ह्यूला.
हां
म्हणजे हे जे आरे आरे कॉलनीला आपण एंटर करतो तो रस्ता असा इथून जातो, तो वरून दिसत नाही पण अशा या झाडीमधून आपल्याला दिसतो.
हां हां ओ अच्छा, या गर्दजाडीमधूनच सगळा आरे कॉलनीचा रस्ता आहे. कारण तुम्ही बघितलात मेट्रो स्टेशन इथे आहे, तर आरे कॉलनीचा सिग्नल वाटतं कुठे आहे? इथेच आहे ना?
आरे कॉलनीचा सिग्नल
लेफ्टला आहे.
समोर आहे एकदम.
इथे आहे, इथे
अच्छा, हा इथे आरे कॉलनीचा सिग्नल आहे. ओके, आणि तिथून मग असा रस्ता जातो ना आतमध्ये. आणि शेवटचं जंगल असं म्हणू शकता तुम्ही मुंबईमधलं. ओके, आणि अशी गोरेगाव, मला असं वाटतं तिकडे फिल्म सिटी आहे ना सगळी?
हो, ती फिल्म सिटी दिसते, सगळ्यात लास्टची दिसते ती फिल्म सिटी.
हो, एकदम.
तिकडे फिल्म सिटी आहे ना सगळी?
हो.
अच्छा, ओके. तो बघा तिकडे सगळा असा फिल्म सिटीचा एरिया आहे.
आणि तुम्ही इकडे बघाल ना या साईडला, तर हे जे खाली तुम्हाला अजून एक ग्रीनर पॅच दिसतोय मोठा, ते सेंट पायस कॉलेज आहे.
हां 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 ओके, हा बघा एक सेंट पायस कॉलेजचं तिथे ग्राउंड पण आहे ना?
हां हां, फुटबॉल ग्राउंड आणि सगळं, म्हणजे सेंट पायस कॉलेज पण also it is green,
फुटबॉल ग्राउंड पण आहे.
हां, येस येस येस
totally green आहे त्याच्यामध्ये. ते फादर आणि नर्सचं कॉलेज आहे, म्हणजे रेग्युलर कॉलेज नाही आहे ते, पण अगदी ग्रीन एरिया आहे.
हां,
म्हणजे आपल्याला तो पण एक हे चांगला मिळतो एक्सपिरियन्स बघायचं ते.
यस. सो तुम्ही बघू शकता. आणि आता त्या साईडला तिकडे ब्लू ब्लू कलरचे जे काहीतरी दिसतंय तर ते म्हणजे आपलं गोरेगावचं रेल्वे स्टेशन, बरोबर ना?
हो, रेल्वे स्टेशन.
आणि आपण I think किती मीटरवरती असतो? सातशे आठशे मीटर,
येस, आपण सेव्हन मिनिट्स वॉकिंग डिस्टन्सवर आहोत आपण.
सेवन मिनिट्स वॉकिंग डिस्टन्सवरती आहोत गोरेगाव रेल्वे स्टेशनपासून.
हां,
सो जसं मी तुम्हाला म्हटलं की बघा हे मल्टिपल ॲडव्हान्टेजेस आहेत म्हणजे बिल्डिंगचे, शांतप्रभाचे, की इथे समोर तुम्हाला गोरेगाव रेल्वे स्टेशन पण दिसतंय, त्यामुळे तुम्हाला रेल्वेने कुठे जायचं असेल तर तुम्ही रेल्वेने पण जाऊ शकता. तुम्हाला मेट्रोने ट्रॅव्हल करायचं असेल तर इथे मेट्रो पण आहेत. जर तुम्ही मॉर्गन स्टॅनलीमध्ये जॉब करता तर मग बेस्टच आहे, चालत पण तुम्ही जाऊ शकता. किंवा हे जे सगळे कमर्शियल कॉम्प्लेक्स आहेत, किंवा I think इथे we work पण आहे, रिगस पण आहे. ओके, सो ज्यांची पण को वर्किंग प्लॅटफॉर्ममध्ये ज्यांचे जॉब्स आहेत तर त्यांच्यासाठी एकदम आयडियल डेस्टिनेशन आहे की बाबा तिकडून तुम्ही इकडे राहायला येऊ शकता आणि इथून जाऊन तुम्ही तिकडे काम करू शकता. जर तुम्ही तिकडे स्टार्टअप वगैरे असेल तुमचं वी वर्कमध्ये किंवा रिगसमध्ये तर नथिंग लाईक it. आणि त्याच्याशिवाय I think उद्योग भवन कुठे आलं मग काय सर?
उद्योग भवन या साईडला आलं,
स्टेशन लेफ्ट साईड.
अच्छा, स्टेशनवरून लेफ्ट साईडला.
ते पुढे जरा गेला ना, त्या साईडला पुढे गेला ना ते उद्योग भवन येतं.
हां हां. सो तुम्ही बघू शकता तिकडे सगळं उद्योग भवन आहे आणि हा सगळा गोरेगाव ईस्ट, त्याच्या पलीकडे आहे ते सगळं गोरेगाव वेस्ट. तिकडून कधीतरी समुद्र पण दिसू शकतो का असं वाटतंय मला.
पूर्वी आम्ही ट्रेन पण बघायचो.
हा ना, येस येस येस. पण तुम्हाला माहिती आहे आता गोरेगावचं ना रूप बदलत आहे. ओके, मला असं वाटतं one of the prime area. याचं कारण म्हणजे ना मल्टिपल्स आहेत. एक तर आहे इथे येणारं कॉर्पोरेट्स. ओके, कारण तुम्ही जर इथून जर पुढे गेलात तर इथे लोधाची पण मोठमोठ्या बिल्डिंग्स आहेत
निरलॉन नॉलेज पार्क आहे, नेस्कोचं एक्झिबिशन सेंटर आहे,
आणि टाटाची पण इथेच आहे ना,
हो टी सी एसचं पण इथे पण आहे.
मॉर्गनचे असेल
टी सी एस आहे, P W P W S पण आहे,
म्हणजे या साईडला जर बघाल तर
पी डब्ल्यू एस पण आहे. जर तुम्ही टी सी एस मध्ये काम करताय, पी डब्ल्यू एस मध्ये काम करताय, हां
सिटी कॉर्प आहे. खूप म्हणजे अं, जो हबचा एरिया आहे तिथे मोठे मोठे कॉर्पोरेट आहे,
हां, ओरॅकल पण आहे.
ओरॅकल पण आहे इथे,
ओके, सो तुम्ही जर या कंपनीमध्ये काम करताय किंवा या कंपनीमध्ये काम करताय प्लॅन करताय,
ओरॅकल पण आहे.
जेपी मॉर्गन आहे जिथे मी पण काम केलेलं आहे,
हा <laughs> मॉर्गन स्टॅनली पण आहे. ओके, तर या
आणि इथून अ, चालत जवळजवळ अ, एक सव्वा किलोमीटर आहे फक्त.
एक सव्वा किलोमीटर.
सगळं कॉर्पोरेट जगाच्या तुम्ही जवळ
सो
कॉर्पोरेट आहे
राहणार आहात, त्यामुळे इकडे कोणी काम करत असतील तर त्यांचे ड्युटीज हेवी असतात, पण जेवायला नक्की घरी येऊन पुन्हा कामावर जाऊ शकतो.
हां हां कामावर जाऊ शकतात.
हा ऍडव्हान्टेज आहे.
हा, म्हणजे कॉर्पोरेट, येस, कॉर्पोरेटमध्ये पण काम करा, निसर्गाचा आनंद पण घ्या आणि तिकडे ओबेरॉयपेक्षा ट्वेंटी
आणि लेफ्टला पण आणि राईटला पण.
घरचं घरचं जेवणाचा आनंद घ्या.
पर्सेंट, हां ओबेरॉयपेक्षा ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंटमध्ये तुम्हाला इकडे one B H K two B H K अजून पण मिळून जातील आणि काही टू बी एच के जोडी फ्लॅट्स पण. आणि तुम्हाला तर माहिती आहे बिल्डिंग ऑलमोस्ट रेडी आहे, कंप्लीट व्हायला आली आहे. एक सहा महिन्यामध्ये वगैरे आपल्याला पोझिशन एक्सपेक्टेड आहे. सो बघा आता आपण आलो आहोत ते आपल्या बिल्डिंगच्या ज्या साईडला हब मॉल आहे, ओके, तर त्या साईडला. तर आता इथे काय सर काय काय आहे?
इथे आपण अगदी सरळ बघितलं, अगदी त्याच्या जरा जरा पुढे गेलं खूप की आपल्याला रनवे पण आहे, म्हणजे एअरपोर्ट पण इकडनं बाय रोड ट्वेंटी मिनिट्स ट्रॅव्हलिंगमध्ये आहे.
हां हां
आणि या समोर तुम्ही बघितलं तर जे पी मॉर्गन किंवा ओरॅकल या सगळ्या ज्या बिल्ड कंप नेस्को ज्या कंपनीच्या बिल्डिंग आहे, नेस्कोचं ते आपलं जे एक्झिबिशन
नेस्को.
एक्झिबिशन्स आहेत.
सेंटर ते पण हार्डली इथे एक किलोमीटरवरती आहे.
हां ओके,
त्यामुळे सगळे ॲक्सेसेबल आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे.
अच्छा हे हॉटेल पण दिसतंय ना, the fun,
हो, the fun समोर आहे, समोर.
हो, the fun four star इथे, फाईव्ह स्टार तिथे आहे
the fun.
हां,
ओके, बघा, सो बघू शकता.
अलीकडे.
सो कम्प्लिटली कॉर्पोरेट एरिया आहे, तर त्याच्यामुळे कसं आहे बघा लोधा समोरच दिसते आहे. तर त्या भागामध्ये जर तुम्ही अशी बिल्डिंग बघताय जी सेल्फ रिडेव्हलपमेंटची आणि तुम्हाला थोडं डिस्काउंटेड रेटला जर एखादी बिल्डिंगमध्ये तुम्हाला तुमचा one B H K two B H K घ्यायचं आहे मुंबईमध्ये, आता तुम्ही गोरेगावमध्ये घर घेताय तर त्याच्यामुळे त्या अनुषंगानेच या, कारण जेव्हा तुम्हाला कळतंय की इथे हे ना कॉर्पोरेट हब आहे. आणि त्याच्याशिवाय कसं आहे की बघा जेव्हा तुम्ही कॉर्पोरेटमध्ये काम करता तेव्हा तुम्ही एक बारा तास काम करता. जर सॅटर्डे संडे तुम्हाला फ्री टाईम मिळतो त्याच्यावेळी तुम्ही मस्तपैकी इकडे जाऊ शकता. आरे कॉलनीमध्ये विकेंडला तुम्ही मस्तपैकी एन्जॉय करू शकता किंवा जॉबला जायच्या आधी मॉर्निंगला तुम्ही इथे वॉकला जाऊ शकता. म्हणजे तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यात पण राहता येतं आहे आणि प्लस तुम्हाला एक कॉर्पोरेट आयुष्याचा आनंद पण घेता येतोय.
इथे एक म्हणजे काय माहिती आहे, आरे कॉलनी असल्यामुळे आपण इतके सुखी आहोत ना की म्हणजे सकाळी चार वाजल्यापासून इथे मॉर्निंग वॉकर्सची अक्षरशः लाईन लागते.
हां
म्हणजे सगळेजण इतकं म्हणजे आनंद घेतात त्या सकाळच्या वॉकचा की म्हणजे काय विचारू नका, तो आनंद एकदम वेगळा आहे.
अच्छा, हां हां
लोक न्यूझीलंड हॉस्टेलपर्यंत किंवा त्याच्याही पुढेपर्यंत जातात चालत.
चालत जातात. Okay, So basically
Modern bakery.
हा,
तुम्ही इथे बिल्डिंगमध्ये फ्लॅट बुक करताय तर तुम्हाला हे ॲडव्हान्टेजेस आहेत की तुम्हाला एक लाईफस्टाईल पण चांगल्या प्रकारची फॉलो करता येते. कारण तुम्हाला माहिती आहे गोरेगाव प्रसिद्ध आहे त्याच्या रेस्टॉरंटसाठी पण. तुम्हाला माहिती आहे इथे एक प्रसिद्ध इकडे उडुपी विहार म्हणून होतं, तर त्यांनी एकोणीसशे साठ सालचे रेट वगैरे त्यांनी दिलेले. तर बरीचशी चांगली व्हेज नॉनव्हेज रेस्टॉरंट्स पण आहेत, बाजूलाच सगळे मार्केट्स वगैरे पण आहेत. मॉल तर तुम्हाला माहिती आहे, इथे आपला ओबेरॉय मॉल तर समोरच आहे.
एकदम समोर बघाल ना तर ओबेरॉय इंटरनॅशनल स्कूल दिसते,
हां, येस, ओके. सो तुम्ही बघू शकता.
Gokuldham school आहे, यशोधाम
म्हणजे ते ओबेरॉय वुड्सच्या पुढची बिल्डिंग.
अच्छा, ओके. सो तिकडे बघा ओबेरॉय इंटरनॅशनल स्कूल. आणि मला असं वाटतं मराठी नॉन मराठी सगळ्यात वेगवेगळ्या प्रकारची नं नंदादीप म्हणा, सन्मित्राचे पण आमच्याकडे विद्यार्थी आहे.
हो हो, मराठी नॉर्मल सगळ्याच आहेत, सगळ्याच आहेत. तुझी शाळा कुठली?
प्रज्ञा
मांसाहारींचा ज्यांचा आवड आहे,
प्रज्ञाबोधिनी.
प्रज्ञावर्धिनी.
मांसाहारींची आवड जपण्यासाठी सत्कार पाच मिनिटावरच आहे, त्यामुळे तो आनंद पण घेऊ शकता तुम्ही.
हा, पाच मिनिटावरती आहे, चालत जाऊ शकता. हा, ओके, संधी मिळू शकते.
मत्स्याहारींना ती चांगली संधी मिळू शकते.
ओके, सो कशी वाटली आपली बिल्डिंग? शांतप्रभा सेल्फ रिडेव्हलपमेंटची बिल्डिंग आहे आणि त्याच्यामुळे ऑब्व्हियसली तुम्हाला जसं म्हटलं की तुम्हाला चांगल्या डिस्काउंटेड रेटवरती पण इथे one B H K two B H K मिळणार आहेत. पण डिस्काउंटेड रेट म्हणजे तुम्हाला माहिती आहे, आता ओबेरॉय सारख्या, लोधासारखे मोठमोठे जे बिल्डर तिथे आहेत, तर त्याच्यामुळे एक चांगल्या रेटला तुम्हाला इथे one B H K two B H K available होणार आहेत. ओके, तर आता आपण ना बिल्डिंगमध्ये आता जसं तुम्हाला बोललो थ्री बी एच के तर ऑलरेडी सोल्ड ऑफ आहेत, पण one B H K two B H K available आहेत. तर ते one B H K two B H K बघूया. आणि पण त्याच्यात बघा ना मागे व्ह्यू बघा फक्त, काय भारी व्ह्यू आहे ना, मस्तपैकी असा आरे कॉलनीचा व्ह्यू आणि एवढी छान हवा लागते ना, भारीच हवा लागते, काय म्हणता. ओके, आणि कनेक्टिव्हिटीच्या दृष्टीने तर एक नंबर बेस्ट. ट्रेनची कनेक्टिव्हिटी म्हणा, मेट्रोची म्हणा किंवा प्लेनची म्हणा. ओके, कारण एअरपोर्ट पण हार्डली पंधरा मिनिटावरती आहे, तर पटकन आपण एअरपोर्टवरती पण जाऊ शकतो. म्हणजे मला यू एसला जायचं असेल तरी पटकन जाऊ शकतो. ओके, तर या आता खाली जाऊया आणि आपलं जरा एक one B H K two B H K आपण जरा बघूया. चला. सो तुम्ही आता बघू शकता आपण आलो एका टू बी एच के मध्ये आणि टू बी एच केचा असा प्रशस्त असा हॉल आहे आणि हॉलमधून व्ह्यू बघा फक्त. जसं तुम्हाला मी म्हटलं की मस्तपैकी असा आरे कॉलनीचा व्ह्यू आहे, तर याच्यासाठीच खरे पैसे मोजायचे आहेत तुम्हाला. ओके, असा व्ह्यूसाठी काय भारी वाटतं ना बघा, एकदम ग्रीनरी आणि कनेक्टिव्हिटी. सो हा इकडे टू बी एच के काम आता चालू आहे, तुम्ही बघू शकता बऱ्याच ठिकाणी. आता हा इकडे किचन आहे, एल शेप किचन आहे, ऑलमोस्ट काम होत आलेलं आहे. ओके, आणि जसं तुम्हाला म्हटलं किचनमधून पण बघा मस्तपैकी ग्रीनरी. म्हणजे आता हा सगळा सेंट पायस कॉलेजचा एरिया आहे. ओके, त्यामुळे इकडे पण नेहमीच सगळं ग्रीन ग्रीन राहणार आहे. आणि त्याच्याशी तुमचं इथे पहिला बेडरूम आहे, पहिल्या बेडरूममधला पण तुम्ही व्ह्यू बघू शकता, काय भारी आहे ना. सो वाव, बघा भारीच. आणि त्याच्याशिवाय आता सेकंड बेडरूमला जाऊया आपण.
बघा, आता इकडे हा कॉमन वॉशरूम आहे आणि it is almost ready आणि स्पेशियस आहे. आणि तुम्ही क्वालिटी ऑफ कन्स्ट्रक्शन बघू शकता, ज्या प्रकारच्या टाईल्स लावण्यात आलेल्या आहेत, ज्या प्रकारचं काम करण्यात आलेलं आहे. आणि आता इथे पण काम चालू आहे त्या वॉशरूमचं. आणि हा मास्टर बेडरूम आहे. ओके, आणि मास्टर बेडरूमवरून तुम्ही व्ह्यू बघू शकता. जसं तुम्हाला बोललो की इथून तुम्हाला चांगलाच म्हणजे मॉर्गन स्टॅनलीचा व्ह्यू आहे आणि इथून पण आरे कॉलनीचा व्ह्यू आहेच, त्याच्यामुळे भारीच आहे सगळं. सो हा आहे two B H K. Okay, so almost फिनिशिंगचं काम चालू आहे. आणि आता तुम्ही बघू शकता इथे छान असा वन बी एच के आणि वन बी एच केचा हॉल पण बघा आणि वन बी एच केला पण असाच व्ह्यू आहे. ओके, सो मस्त असा व्ह्यू, समोर मस्तपैकी आरे कॉलनी. इथून या वन बी एच केमधून तुम्हाला ओबेरॉयच्या सगळ्या बिल्डिंग्स आणि मॉर्गन स्टॅनली वगैरे पण दिसत आहे. ओके, आणि त्याच्याशिवाय हा किचन आहे वन बी एच केचा. किचनला पण मस्तपैकी अशी विंडो आहे. हा कॉमन वॉशरूम आहे. काम ऑलमोस्ट झालं जमा आहे. ओके, आणि हा आहे तो मास्टर बेडरूम. मास्टर बेडरूममधून पण वन बी एच केचा व्ह्यू बघा फक्त, भारीच आहे ना. आणि हा मास्टर बेडरूमचा वॉशरूम, काम जसं म्हटलं मी तुम्हाला ऑलमोस्ट डन आहे. सो कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला? मस्तपैकी समोर मेट्रो चालली आहे आणि समोरची आरे कॉलनी आणि तुम्हाला एक ओव्हरऑल आयडिया तर दिली असेल मी तुम्हाला की माझी जी बिल्डिंग आहे शांतप्रभा, तर त्याच्यावरून काय व्ह्यू दिसतो तो. तर तुम्हाला पण या बिल्डिंगमध्ये जर राहायला यायचं असेल तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय. One B H K, two B H K available आहेत आणि टू बी एच केमध्ये जोडी फ्लॅट पण अवेलेबल आहेत. ज्यांना जोडी फ्लॅट हवा असेल तर तो पण तुम्ही बाय करू शकता. आणि त्याच्याशिवाय जसं तुम्हाला म्हटलं तो अशा व्ह्यूचा तुम्ही आनंद पण घेऊ शकता. सो स्क्रीनवरती नंबर दिसतोय, कॉल करा आणि अधिक माहिती जाणून घ्या. बाकी आता या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.